वसंत ऋतूच्या आगमनाची कोकिळेला लागली चाहूल. गृहस्थाश्रमी होते ते माझे पहिले पाऊल. बहारराग गाताना सृष्टी फुलून आली. बहारराग गाताना सृष्टी फुलून आली. भारवलेल्या सुखद क्षणांनी अधिकच मोहरली. ग्रीष्म ऋतूच्या तप्त उन्हात सासरची सावली. ग्रीष्म ऋतूच्या तप्त उन्हात सासरची सावली. वृंदावनी सारंगात आठवते माता माऊली. वर्षा ऋतूच्या मधून दिसते मनाचे प्रतिबिंब. मेघमल्हार गाताना मीही झाले चिंब. शरदाचे चांदणे पिऊन जीवतृप्त झाला. बागेश्रीचा सुगंध मनाला सुखावून गेला. पटदीप गाताना नकळत चढली लाली. पटदीप गाताना नकळत चढली लाली. शिशिराची शिरशिरी मग गोड गुलाबी झाली. दिवसा मागून दिवस गेले, ऋतू मागून ऋतू, आता राहू मी आणि तू. निसर्गाच्या साक्षीने जपले मी हे गुपित. धैर्यशील रावांमुळे जुळून आले सुरेल मधुर संगीत. उदकाचे तळे, तळ्यात कमळे, कमळाची कळी, कळीचा नारद, नारदाची वीणा, वीणेत नक्षी, नक्षी पक्षी, पक्षी गातात गोजीरवाणे. धैर्यशील रावांचे नाव घ्यायला पुरत.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.